मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात सुंदर होणार आहे, कारण जानेवारी महिना हा त्यांच्या इच्छा पूर्ण करणारा ठरणार आहे. तसंच हा महिना तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश घेऊन येईल. या महिन्यात तुमचा मानसन्मान वाढेल. आई वडील आणि वडीलधाऱ्यांची जवळीक निर्माण होईल. तुमच्या वाणी आणि स्वभावाच्या बळावर संबंध सुधारण्यात आणि मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा अनपेक्षित नफा मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा काही सकारात्मक परिणाम अनुभवायला मिळतील. पण थांबा थांबा थांबा, सगळ्या चांगल्याच घटना घडणार आहेत का? असं तर होत नाही. जसं ग्रहमान बदलतं तसा अनुभव येत असतो आणि म्हणूनच जानेवारी महिना आणखीन काय काय घेऊन येतोय वृषभ राशीसाठी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना तसा तर त्यांना खूप व्यस्त ठेवणारा असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात अनेक वेळा लांबचे किंवा कमी अंतराचे प्रवास करावे लागतील. नोकरदार लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी खूप व्यस्त दिसते. हो, पण जरी तुम्हाला व्यस्त राहावं लागलं तरी तुमच्या या मेहनतीचं पूर्ण फळ तुम्हाला जानेवारी महिना देऊन जाईल, हेही तितकंच खरं, तसं ग्रहमान तरी सांगताय. व्यावसायिकांना महिन्याच्या सुरुवातीला अपेक्षेपेक्षा कमी नफा मिळतोय असं वाटू शकतं, परंतु दुसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती तुमच्या अनुकूल असल्याचं दिसून येईल. खास करून या काळामध्ये न्यायालयीन प्रकरणांशी संबंधित यश तुम्हाला मिळू शकतं. जानेवारीच्या सुरुवातीला तुम्हाला अचानक काही गोष्टींवर पैसा खर्च करावा लागू शकतो. आर्थिक संकट टाळण्यासाठी आपल्या पैशाचं व्यवस्थापन करणं शहाणपणाचं. महिन्याच्या मध्यात तुम्ही तुमचे जवळचे मित्र आणि वरिष्ठ लोक यांच्या मदतीने करिअर आणि व्यवसायामध्ये सुद्धा अनपेक्षित यश मिळवताना दिसाल. जानेवारी महिन्यामध्ये नशीब तुमची साथ देत आहे असंही तुम्हाला वाटेल. तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यवसायात नाव, प्रसिद्धी आणि पैसे कमवताना दिसाल. एकंदरीत जानेवारी महिना तरी तुमची आर्थिक स्थिती मजबूत दाखवतोय. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला पैशांचे व्यवहार करताना मात्र सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातोय. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून महिन्याची सुरुवात थोडी प्रतिकूल होऊ शकते बरं का. म्हणजे या काळात तुम्ही तुमच्या कामात इतके मग्न असाल, मगाशी म्हटलं तसं व्यस्त असाल की तुम्ही तुमच्या घराकडे किंवा कुटुंबाकडे हवं तेवढं लक्ष देऊ शकणार नाही आणि त्यामुळे कुटुंबातून एक नाराजीचा सूर जाणवू शकतो. पण तुम्हाला थोडं संयमाने घ्यायचं आहे, कारण हा महिना तुम्हाला व्यस्त ठेवणार आहे आणि म्हणून कुटुंबियांची मतभेद किंवा वादविवाद तुम्हाला टाळायचे आहेत. आता मित्रांनो, जे महिन्याचं राशी भविष्य सांगितलं जातं ते ग्रहगोचरांनुसार सांगितलं जातं, पण कधी कधी ते ग्रह आपल्या वैयक्तिक कुंडलीत कोणत्या स्थितीत आहेत त्यावरही आपलं वैयक्तिक राशी भविष्य अवलंबून असतं. पण तुम्हाला असं वाटत असेल की राशी भविष्यामध्ये तर सांगितलं जातंय की आर्थिक लाभ होऊ शकतो, पण आम्हाला काही तसा अनुभव येत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यासाठी ज्योतिषशास्त्रीय उपायसुद्धा करू शकता.
आता वृषभ राशीच्या ज्या ज्या लोकांना आर्थिक समस्या जाणवत आहेत किंवा आर्थिक प्रगती व्हावी असं वाटतंय, ती लोकं एक साधा सोपा उपाय करू शकतात. तो म्हणजे रोज श्रीसुक्ताचं पठण करणं. हा उपाय स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकतं. रोज न चुकता श्रीसुक्ताचं पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते, आपल्या आयुष्यात आर्थिक संपन्नता येते. उपाय करताना मात्र श्रद्धा आणि भक्ती हवी. श्रीसुक्ताचे अनेक चमत्कारिक अनुभव अनेकांना आलेले आहेत. रोज श्रीसुक्त म्हणणं शक्य नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमीत कमी दर शुक्रवारी ते म्हणण्याचं ठरवू शकता. नियमितता फक्त हवी. एखादा शुक्रवार केलं, एखादा शुक्रवार सोडून दिलं असं नाही. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी साधना उपासना करायची असते तेव्हा त्यामध्ये नियमिततेला महत्त्व आहे. जर तुम्ही ठरवलं की दर शुक्रवारी श्रीसुक्त म्हणायचं तर न चुकता दर शुक्रवारी ते नक्की म्हणा. एक ठराविक वेळ ठरवून माता लक्ष्मीला हळदी कुंकू फूल वाहून ते म्हणायला बसा आणि श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने श्रीसुक्त पठण करा. काही दिवसातच तुम्हाला या उपासनेचा अनुभव येईल. महिला वर्गाने अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यावे. या व्यतिरिक्त सुद्धा वृषभ राशीच्या लोकांना हेही जाणून घ्यायचं असेल की दोन हजार पंचवीस हे वर्ष त्यांच्यासाठी कसं असणार आहे, यावर्षी त्यांचे लग्नाचे योग आहेत का, किंवा यावर्षी नोकरी लागण्याचे योग आहेत का, या वर्षात कुठल्या चांगल्या घटना घडणार आहेत किंवा कुठल्या गोष्टींमध्ये काळजी घेण्याची गरज आहे, तर त्या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. तसं तर आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की ग्रहमान तरी असं सांगतंय की दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असणार आहे, पण येणारं वर्षसुद्धा तुमच्यासाठी भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं जावो हीच शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.